ईरई धरणातून पाण्याचा विसर्ग वाढला, नागरिकांना सतर्कतेचे आवाहन. ईरई धरण क्षेत्रात जलसाठा झपाट्याने वाढत असल्याने आज सकाळी 7 वाजल्यापासून विसर्गात वाढ करण्यात आली आहे. धरण प्रशासनाकडून मिळालेल्या माहितीनुसार, धरणाची तीन गेट तब्बल 1 मीटरने तर चार गेट 0.75 मीटरने उघडण्यात आली आहेत. अलीकडील जोरदार पावसामुळे धरणातील पाणी पातळी सतत वाढत असून नदीपात्रात मोठ्या प्रमाणावर पाण्याचा प्रवाह सोडला जात आहे. यामुळे नदीकाठच्या गावातील नागरिकांना प्रशासनाने विशेष सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. प्रशासनाने नागरिकांना आवाहन केले आहे की नदीपात्रात जाणे टाळावे, जनावरे व शेतीसाठी वापरली जाणारी साधने नदीकिनाऱ्यापासून दूर हलवावीत, प्रवासी व ग्रामस्थांनी सुरक्षिततेची पूर्ण काळजी घ्यावी. दरम्यान, जिल्हा प्रशासन या संपूर्ण परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे. पाण्याचा साठा आणखी वाढल्यास विसर्गाचे प्रमाण पुढेही वाढविण्यात येऊ शकते. त्यामुळे चंद्रपूर व परिसरातील नागरिकांनी धरण विसर्गाच्या पार्श्वभूमीवर पूर्ण खबरदारी घेणे अत्यंत आवश्यक आहे.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।